ठाकरे बंधूंच्या युतीबाबत आज निर्णय होऊ शकतो. uddhav thackeray अचानक राज ठाकरेंच्या घरी शिवतीर्थाला पोहोचले. संजय राऊत आणि अनिल परबही त्यांच्यासोबत होते. आगामी निवडणुकींसाठी रणनीती आखली जाईल. गर्दीमुळे लोकल ट्रेनमध्ये अनेकदा मारामारी होते. ठाणे-वाशी ट्रेन हार्बर मार्गावरील अशीच एक घटना घडली. लोकल ट्रेनमध्ये दोन प्रवाशांमध्ये झालेल्या फ्री स्टाईल मारामारीचा व्हिडिओ व्हायरल. मुंबईला खड्डेमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू. एक ऑक्टोबरपासून रस्ते काँक्रिटीकरण पुन्हा सुरू होणार. दुरुस्तीच्या कामात पारदर्शकता आणण्यासाठी बीएमसीने ऑनलाईन डॅशबोर्ड सुरू केला. गोरेगावमधील सिद्धी गणेश सोसायटीच्या शालिमार इमारतीत आग लागल्याची बातमी. धूर निघत असल्याचे पाहून लोकांनी तात्काळ अग्निशामक दलाला माहिती दिली. कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागपूर-मुंबई समुद्री एक्स्प्रेसवेवर धक्कादायक घटना. एक्स्प्रेस वेच्या पुलावर सापडले खिळे, वाहन पंक्चर झाल्याने प्रवाशांचा संताप. वर्सोवा पुलाजवळील दहिसरमधील टोल नाके हटवण्यात येणार, मुंबईकरांना वाहतूक कोंडीतून मिळणार दिलासा. अनुपमा मुंबईत ट्रॅफिकमध्ये अडकली होती. तिने एक व्हिडिओ शेअर केला आणि बीएमसीला टॅग केले. म्हणाली की खराब रस्त्यांमुळे तिला शूटिंगसाठी उशीर होत आहे. फिल्मसिटीबाहेर सकाळपासून जाम आहे. इंदोर ते मुंबई प्रवास आता जलद, तेजस स्पेशल ट्रेनची वारंवारता वाढवली. विशेष ट्रेन सेवा एकोणीस सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार. आयफोन वापरकर्त्यांना दिला धक्का, आयफोन सतरा लाँच होताच आयफोन पंधरा आणि सोळा मालिका बंद केल्या, जुने मॉडेल वेबसाईटवरून काढून टाकले. आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना क्लीन चिट, त्यांच्या कामात अडथळा आणल्यावर गुन्हा दाखल. पुण्यात बेकायदेशीर उत्खनन थांबवण्यासाठी आलेल्या आयपीएस अधिकाऱ्याला फटकारल्याबद्दल ajit pawar अडचणीत. बिकट परिस्थितीत नेपाळमध्ये भारतीय अडकले, केंद्र सरकारकडे मदतीचे आवाहन, निदर्शक पर्यटकांनाही सोडत नाही. मुंबईत देशातील सर्वात मोठे ईव्ही मेगा चार्जर हब सुरू. टाटा ग्रुपने आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ चार्जिंग स्टेशन बांधले, जिथे एकाच वेळी सोळा वाहने चार्ज केले जातील. घोडबंदर रोडवर दररोज प्रवास करणारे वाहनचालक त्रस्त, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आणि रस्त्यावर खड्डे. ठाणे, मीरा भाईंदरमध्ये वाहनांची लांबलचक रांग लागते. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिसने गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या मुलाचा संपूर्ण वैद्यकीय खर्च उचलला. मुलावर उपचार सुरू आहेत.
व्हीव्हीएमसीचे माजी उपायुक्त अनिलकुमार पवार मनी लाँड्रिंगच्या प्रकरणात अडकले. ईडीच्या तपास अहवालात कोट्यवधी रुपयांची लाच आणि आरोपींना बांधकाम व्यावसायिकांना वाचवल्याचे उघड झाले आहे. वांद्रे येथील वेस्टर्न एक्स्प्रेसवे हायवेवर भीषण अपघात, रेंज रोव्हरने दोन वॅगनार कारला धडक दिली, जोगेश्वरी येथील एक व्यक्ती जखमी. वसईतील नाल्यांवर बेकायदेशीरपणे चालणाऱ्या अन्नाच्या गाड्यांवर कारवाई, स्लॅब दुर्घटनेनंतर पालिका जागी झाली. जोगेश्वरीमध्ये पाण्याच्या टँकरने त्रेसष्ट वर्षीय महिलेला चिरडले, गाडी चालवताना फोनवर बोलत असल्याचा चालकावर आरोप, तपास सुरू आहे. मुंबईत सोन्या-चांदीच्या किमतीत बदल, बावीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमची किंमत एक लाख एक हजार तीनशे रुपयांवर झाली, तर चांदीची किंमत एक लाख तीस हजार रुपये प्रति किलोग्रॅम झाली. मराठा आंदोलनात मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या कुटुंबीयांना नऊ कोटी साठ लाख रुपयांची आर्थिक मदत.